धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालं. लाखोंचं कर्ज डोक्यावर असलेले शेतकरी शासनाकडून मदतीची अपेक्षा करतायत, पण त्यांचं दैनंदिन जीवन देखील विस्कळीत झालंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीची टीम धाराशिव जिल्ह्यात दौऱ्यावर गेली होती आणि याचवेळी जय महाराष्ट्रच्या टीमला प्रवास करताना सुमारे 200 मीटरचा रस्ता वाहून गेलेला आढळलाय. ज्या रस्त्याची रुंदी 22 फूट आहे, ती मात्र आता फक्त 15 फुटांवर येऊन राहिली आहे. अर्धा रस्ता वाहून गेलेला आहे. पूर ओसरल्यानंतर विध्वंस पाहायला मिळतोय आणि या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर सध्या आपण आहोत आणि अशामध्येच एक रस्ता या ठिकाणी दिसलेला आहे, तो कशा पद्धतीने खचून गेलेला आहे हे आपण बघू शकतो. सुमारे 150 मीटरचा रस्ता जो आहे तो खचून गेलेला आहे. रस्त्याचं जुनं माप समजा बघायला गेलं तर 20 ते 22 फूट होतं आणि 8 फूट रस्ता जो आहे तो या ठिकाणी वाहून गेलेला आहे. नदीचा प्रवाह, पुराचा प्रवाह बदलला, त्यामुळे सगळं पाणी शेतामध्ये घुसलं होतं, शेतांचं नुकसान झालेलं आहे. पण रस्ते देखील कशा पद्धतीने वाहून गेलेले आहेत हे बघू शकतो. या ठिकाणी शासनाची लोकं आली होती, त्यांनी या ठिकाणी फलक लावलेला आहे की रस्ता धोकादायक आहे म्हणून, आणि सोबतच ह्या पांढऱ्या पट्ट्या ज्या आहेत त्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस हा तुटलेला रस्ता, हा वाहून गेलेला रस्ता समजा वाहन चालकांना नाही दिसला तर मोठा अपघात अजून देखील होऊ शकतो. कुठेतरी पूरपरिस्थिती जी आहे, पाणी ओसरताना दिसून येत आहे. आज सकाळपासून पुन्हा एकदा पाऊस जो आहे त्याला सुरुवात झालेली आहे. नेमकं आता धाराशिव जिल्ह्यातील या छोट्या सर्व गावांचं काय होणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra news, Dharashiv.